आज आपण एक वेगळ्या प्रकारची चिकनची भाजी करणार आहे. तुम्ही पण अशी भाजी करून बघा, टेस्टला खूप छान लागते. बनवणार आहे चिकन. इथे मी चिकन घेतलं आहे 500 ग्रॅम आणि कोथिंबीर घेतली आहे, अद्रक घेतला आहे, मिरची घेतली आहे, लसूण घेतला आहे आणि जिरं घेतला आहे. आणि 500 ग्रॅम चिकनसाठी आपण मोठे 5 कांदे लांब आकारात चिरून घेतले आहे. सर्वप्रथम आपण धनिया, अद्रक, मिरची, लसूण आणि जिरं याची पेस्ट काढून घेणार आहे. लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट तयार आहे. सर्वप्रथम कोथिंबीरची पेस्ट आपण चिकनमध्ये टाकून घेणार आहे. आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी चवीनुसार थोडं तिखट टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, धनेपूड टाकायची आहे आणि चिकन मसाला टाकायचा आहे. त्यानंतर रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे. त्यानंतर जिरंपूड टाकायची आहे आणि थोडा गरम मसाला टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपण इथे मस्टर्ड ऑइल यूज करणार आहे, म्हणजे मोहरीचं तेल यूज करणार आहे. ते 2 चम्मच टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर छान चिकनला मॅरिनेट करायचं आहे आणि नंतर डीप फ्रीजमध्ये मॅरिनेट करायसाठी ठेवून द्यायचं आहे 15 ते 20 मिनिटांसाठी. आता आपण चिकन करायसाठी स्टार्ट करणार आहे. 100 ml मी मोहरीचं तेल घेतलं आहे. ते छान कडक त्याचा स्मेल जाईपर्यंत गरम होऊ देणार आहे. त्यानंतर इथे 2 लाल मिरच्या घेतल्या आहे, 5-6 मिरे घेतल्या आहे, 1 चक्रीफूल घेतला आहे, 2 कलमी घेतल्या आहे, 4 लवंग घेतल्या आहे, 2 छोटी विलायची घेतली आहे आणि 1 मोठी विलायची घेतली आहे. सर्वप्रथम हे सर्व मसाले तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. या मसाल्याला छान होऊ द्यायचा आहे आणि शेवट आपल्याला लाल मिरची टाकायची आहे. गरम मसाला आपला इथे छान झालेला आहे. आता आपण ह्या लाल मिरच्या यामध्ये टाकणार आहे. ह्या आपण शेवट का बरं टाकल्या की त्या जळू नये म्हणून. आता आपण मिरच्या थोड्या झाल्या की लगेच कांदा टाकून घेणार आहे. कांदा आपल्याला चांगला स्मूथ होईपर्यंत चांगला होऊ द्यायचा आहे, चांगला नरम करून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा छान होत आहे आणि याला 1-2 वेळा असंच परतत राहायचं आहे, म्हणजे छान तो नरम होणार. आणखी याला थोड्या वेळासाठी अजून नरम करून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा छान नरम होत आहे आणि मी इथे एक अख्खा लसूण ॲड केला आहे. हा लसूण शिजल्यावर खायला खूप भारी लागते. आता आपण यामध्ये आपलं मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेणार आहे.
परतून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये चिकन छान तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. त्यामुळे चिकनाला खूप छान चव येते. चिकनला आता छान शिजू द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत आणि थोड्या वेळ यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता आपण चिकनला एक वेळा उघडून बघणार आहे. आपलं चिकन इथे छान शिजत आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान याला तेल सुटलं आहे. आणखी आपण याला 5 ते 10 मिनिटं शिजू देण्यासाठी असंच सोडून देऊ आणि परत मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. इथे मी चिकनला परत पाहणार आहे. बघा आपलं चिकन किती छान शिजत आहे, त्याला छान मस्त तेल सुटलं आहे. इथे चिकन छान शिजत आलेलं आहे. आता मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि वाटीत पण गरम पाणी करून घेतलं आहे. आणि आता चवीनुसार आपल्याला तिखट मीठ टाकायचं आहे, तर मी इथे चवीनुसार मीठ टाकणार आहे. तुम्हाला वाटते त्यानुसार तुम्ही मीठ टाकायचं आणि तिखट पण तुम्हाला लागेल तेवढं टाकायचं. मला थोडं जास्त स्पायसी लागते त्यामुळे मी 1.5 चम्मच टाकत आहे. धनेपूड टाकत आहे थोडी आणि थोडी हळद टाकत आहे आणि गरम मसाला टाकत आहे 1 चम्मच. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झालं की हे पाणी आपल्याला ह्या चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे. चिकन आपलं ऑलमोस्ट शिजतच आलेलं आहे. थोड्या वेळ याला झाकून ठेवूया. इथे आपली चिकनची भाजी तयार झाली आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून अशा प्रकारे आपली चिकनची भाजी तयार झाली आहे.
बघा अशा प्रकारे चिकनची भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.